नारी है, हम भारत की नारी है, नारी के सम्मान में हम उतरे मैदान में. अरे नारी के सम्मान में हम उतरे मैदान में. नारी खाली मुंडकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. फूल नहीं चिंगारी है. अरे बिनकामी गृहमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे या दळबद्री गृहमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. नारी के सम्मान में नारी है, हम भारत की नारी है. नारी के सम्मान में हम उतरे मैदान में. नारी के सम्मान में हम उतरे मैदान में. फूल नहीं चिंगारी है, भारत की नारी है. अरे फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. अरे दळबद्री सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे दळबद्री सरकारचं
बदलापूरमध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या बाबतीत तब्बल 12 तास गुन्हा नोंदवून घेण्यास उशीर का झाला आणि त्याच्यामुळं जनतेचा प्रक्षोभ काल आंदोलनातून दिसून आला आणि स्वतःच्या न्याय हक्कासाठी एखाद्या चिमुरडीसाठी जर लोक रस्त्यावर उतरत असतील आणि त्यांच्यावर लाठीचार्ज होत असेल तर मग या ठिकाणी राज्य कोणाचं आहे? म्हणजे तुम्ही एखाद्या नराधमाला पाठीशी घालण्यासाठी त्याला 12 तास त्याचा गुन्हा नोंद करून घेत नाहीत. दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस शाळेसमोर रेल्वे स्टेशनवर आंदोलन सर्वसामान्य नागरिक करतात त्यांना तुम्ही सांगता की हे विरोधकांनी प्रायोजित केलेलं आंदोलन आहे. मला वाटतं आता तरी राजकारण बंद करावं यांनी आणि लाडक्या नावाने ज्या योजना चालू केल्या त्यापेक्षा आम्हाला आमची बहीण आणि आमची लेक सुरक्षित पाहिजे यासाठी सरकारनं काम करणं गरजेचं आहे आणि तुम्ही त्यासाठी पूर्णतः अपेक्षित ठरलेले आहेत, गृहमंत्री अपेक्षित ठरलेले आहेत, या राज्याचं सरकार अपेक्षित ठरलेलं आहे.
तुम्ही स्टाफ नर्स आहेत ना? तुम्ही आता सर्व्हिसला आहेत का सगळे?
त्यामुळं आता त्यांनी कमीत कमी अशा नराधमाला पाठीशी घालणाऱ्या 12 तास ज्या गृह खात्यानं गुन्हा नोंदवून घेतला नाही यांच्यावर कारवाई का करणार हे Maharashtra च्या माता भगिनीला बहिणीला उत्तर देणं सरकारच्या वतीनं गरजेचं आहे.
कॉलेज चालू आहे, म्हणजे एज्युकेशन चालू आहे तुमचं सर?
आणि काल लाठीचार्ज केला, वारकऱ्यावर लाठीचार्ज, आंदोलकावर लाठीचार्ज, काल न्याय हक्कासाठी अशा चिमुरडीवर अत्याचार केलेल्या हक्कासाठी जर लोक रस्त्यावर उतरत असतील आणि त्यावरही लाठीचार्ज केला जात असेल तर मग राज्य कोणासाठी चालतं ह्याचा विचार करणं Maharashtra च्या जनतेला भाग पडलेला आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे की या गोष्टीचा निषेध करण्याच्या पलीकडली गोष्ट आहे, कारण ही किळसवाणी गोष्ट आहे आणि अशा लोकांना पाठीशी घालणारे त्यात तेवढेच दोषी आहेत असं मला वाटतं. सरकारचा निषेध करतोय आणि तुम्ही जे फ्लेक्स लावलेत ना त्यापेक्षा आमच्या लेकी आणि लेक बहिणी या सुरक्षित करा एवढीच मागणी सरकारकडे आमची आहे.
आता
एका पत्रकारावर
की त्यांनी जे एका पत्रकारावर भाषा वापरली, आम्ही माध्यमातून ऐकलं, हे एक त्यांच्या मानसिकतेचं दर्शन दाखवते. सत्तेचा माज कसा असतो आणि त्यांनी बोलताना एवढंच लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याही घरी आया बहिणी आहेत, ह्या गोष्टी त्यांनी तारतम्य बाळगायला पाहिजे होतं. आणि ती जर गोष्ट खरी असेल तर निश्चितच मग त्यांच्या मनात जे पोटात काय ते ओटावर आलं हे आपल्याला ह्यांच्या सरकारी मानसिकता दिसून येते असं मला वाटतं. सरकारमध्ये जी लोक आहेत त्यांची मानसिकता त्या नगराध्यक्षाच्या बोलण्यातून दिसून येते असं मला वाटतं.
आणि आता तुम्ही म्हणताय आंदोलन पक्षानं प्रायोजित, आता ह्या कुठल्या पक्षाच्या आहेत? ह्या ज्या माझ्या भगिनी आता बाजूला उभ्या आहेत पक्षाच्या आहेत कुठल्या? मला वाटतंय पक्षीय राजकारणापेक्षा माणसानं घटना काय घडली आहे, त्या घटनेचं गांभीर्य काय आहे, एक राजकर्ते म्हणून आपल्या राज्यामध्ये जर अशा प्रकारची घटना होत असेल तर मला वाटतं त्याच्याकडे लक्ष देऊन त्या गुन्हेगाराला कठोरातलं कठोर शासन करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलायला पाहिजे. ते सोडून जर याला पक्षीय राजकारणाचा रंग द्यायचा प्रयत्न होत असेल सत्ताधारी मंडळीकडनंच, तर मला वाटतं ह्याचा करावा तेवढा निषेध कमी आहे. चला बदलापूर घटनेचा आज आपण निषेध नोंदवतोय, काय मला वाटतंय 3.5 वर्षाच्या लेकराच्या बाबतीत जो प्रकार किळसवाना त्या ठिकाणी घडला ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. मला वाटतंय आपल्या सगळ्यांनाच त्या वयाच्या मुली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ही घटना घडल्याच्या नंतर जे पोलिसांनी प्रोॲक्टिव्हली करणं अपेक्षित होतं, ताबडतोब गुन्हा नोंद करून त्या ठिकाणी त्या आरोपीला, त्या नराधमाला अटक करणं, ताबडतोब त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेणं, मला वाटतंय तशा प्रकारची ॲक्शन न घेता कुठल्याही प्रकारचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करून घेतला गेला नाही. मला वाटतंय अशा पद्धतीनं पक्षीय राजकारणाच्या विचक्यात अडकून जर अशा गंभीर घटनेकडे आपण दुर्लक्ष करत असू तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठलीही असू शकत नाही. ह्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध आहे आणि माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती आहे की अशा घटनाला वारंवार त्या ठिकाणी घडताना आपल्याला त्या ठिकाणी समाजात दिसत आहेत. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. 3.5 वर्षाच्या लेकराच्या बाबतीत असं कृत्य करणाऱ्या लोकांना मला वाटतंय अतिशय कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. ती शिक्षा इतकी कठोर असली पाहिजे की भविष्यात पुन्हा अशा पद्धतीचं वागण्याचा कुणीही प्रयत्न केला नाही पाहिजे. अशा प्रकारची शिक्षेची तरतूद मला वाटतंय अशा आरोपींना असणं गरजेचं आहे. आणि सरकार नावाच्या यंत्रणेनं कोणी कुठं का असेना अशा नीच कृत्यामध्ये जर एखादा माणूस त्या ठिकाणी अडकला असेल, एखादी संस्था अडकली असेल, तर मला वाटतं तिथं त्यांचं पाठीराखापणा करण्यापेक्षा त्यांच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं, जे की त्या ठिकाणी केलं गेलं नाही. मग जनतेचा प्रक्षोभ झाला, लोक चिडली, कारण शेवटी माणसं सहन करायची एक मर्यादा असते आणि सहन करायची मर्यादा संपल्याच्या नंतर कोणीही त्या ठिकाणी ऐकत नसतंय. मला वाटतंय ह्याच्यापासनं शहाणपण घेऊन तरी तातडीनं अशा गुन्ह्यासाठी कठोरातली कठोर शिक्षेची तरतूद सरकारनं त्या ठिकाणी करावी.